श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. सध्या शारदीय नवरात्र हे सुरू आहे आणि या नवरात्रीमध्ये आपण देवी मातेच्या 9 रूपांचे पूजन करत असतो. संपूर्ण नवरात्रीमध्ये आपण आपापल्या परीने आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी आपण आपल्या घरात घटस्थापनाही करतो. मंगल कलश स्थापन करून अखंड दिवा हा आपण प्रज्वलित करत असतो. संपूर्ण नवरात्रामध्ये आपली कुलदेवी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये वास करते आणि म्हणून आपण संपूर्ण नवरात्रामध्ये देवी मातेला वेगवेगळे नैवेद्य हे अर्पण करतो. वेगवेगळी माळ ही आपण घटाला अर्पण करत असतो. संपूर्ण 9 दिवस आपण देवी मातेच्या वेगवेगळ्या स्तोत्रांचा, मंत्रांचा जप करतो. तसंच दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा सुद्धा पाठ करतो आणि महिलासुद्धा या नवरात्रीमध्ये 9 दिवस उपवास करत असतात. त्याचप्रमाणे नवरात्रीमध्ये कन्यापूजन केलं जातं, तसंच कुंकुमार्चनची सेवासुद्धा या नवरात्रीमध्ये केली जात असते. तर याप्रमाणे आपण आपापल्या परीने आपल्या कुलदेवीची सेवा या नवरात्रीमध्ये करत असतो. प्रत्येकजण देवी मातेची अगदी मनोभावे पूजा सेवा या नवरात्रीत करत असतो. पण नवरात्रीमध्ये आपण जी काही देवी मातेची सेवा करत आहोत तर ती सेवा, ती पूजा सफल होत आहे की नाही, आपली देवी आपल्यावरती प्रसन्न आहे की नाही आणि आपण केलेली सेवा ही देवी मातेपर्यंत पोचत आहे की नाही, असा प्रश्न आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या मनामध्ये निर्माण होत असतो. देवी माता आपली सेवाही स्वीकारत आहे की नाही, आपल्या सेवेने आपली देवी माता आपल्यावर प्रसन्न आहे की नाही, असा प्रश्न प्रत्येकाला पडतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती सांगणार आहे की जर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये हे संकेत तुम्हाला जर मिळाले घरात किंवा घराच्या बाहेर, तर तुम्ही समजून जा की तुम्ही केलेली पूजा ही देवी मातेपर्यंत पोहोचली आहे, तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न झालेली आहे आणि कुलदेवीचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त झालेला आहे. आणि तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आता सध्या सुरू आहेत तर त्या सर्व अडचणी देवी मातेच्या कृपेने आता संपणार आहे. तर असे कोणते संकेत देवी माता आपल्याला या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देत असते याबद्दलचीच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणूनच हे संकेत जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि हे संकेत तुम्हालाही मिळत असतील तर तुम्ही याकडे दुर्लक्ष करू नका. या उलट हे संकेत ओळखून तुम्ही समजून जा की देवी मातेचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त झालेला आहे. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कुलदेवीचं स्थान हे खूपच अनन्यसाधारण असं आहे, कारण आपल्या घराण्याची कुलदेवी ही आपलं संरक्षण करत असते. आपल्या संपूर्ण कुटुंबाचं रक्षण कुलदेवी करते. कुलदेवीच्या आशीर्वादानेच आपल्या कुटुंबाची भरभराट आणि प्रगती होत असते. पिढ्यानपिढ्या आपल्या घरामध्ये कुलदेवीची पूजाही होत असते. आपल्या पूर्वजांनी सुद्धा आपल्या कुलदेवीची पूजाही केलेली असते आणि तशीच ती आपल्याला सुद्धा करायची असते. आपल्या प्रत्येकाची कुलदेवी ही वेगवेगळी असते. कुलदेवी ही आपल्या घराची आई असते आणि ती आपल्या संपूर्ण कुटुंबाचा सांभाळ करत असते.
आणि म्हणूनच आपण आपल्या कुलदेवीला कधीही विसरायचं नसतं. तिची पूजा सेवा आपल्याकडनं होईल तशी आपण नेहमी करतच राहायची असते. आणि वर्षभरातून एकदा का होईना आपण आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाऊन तिचा मान सन्मान हा जरूर केला पाहिजे, तरच तिचा संपूर्ण आशीर्वाद हा आपल्या कुटुंबावर राहत असतो. आणि यामुळेच आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची भरभरून प्रगती होते आणि आपल्या घरातील व्यक्तींच्या कोणत्याही कामामध्ये अडथळे येत नाहीत. आणि म्हणून वर्षभरातून एकदा आपण आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाऊन तिचा मान सन्मान हा जरूर करावा. त्याचप्रमाणे नवरात्रीमध्ये देवी माता आपल्याला असे काही शुभ संकेत देत असते की ज्यामुळे आपण समजून जायचं की देवी माता आपल्यावर प्रसन्न आहे. तर ते कोणते संकेत आहेत? तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा शुभ संकेत असा आहे तो म्हणजे जर तुम्ही सकाळी सकाळी देवी मातेची पूजा केली आहे आणि दिवा हा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये लावलेला आहे तर त्या दिव्यामध्ये अचानकच थोड्या वेळाने चंद्रकोर किंवा फूल हे तयार झालेलं आहे. तर मग अशा वेळेस तुम्ही समजून जा की देवी माता तुमच्यावर प्रसन्न झालेली आहे, तुम्ही केलेली पूजा ही देवी मातेपर्यंत पोहोचलेली आहे. असा हा अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा संकेत मानला जातो. आणि हा संकेत जर तुम्हालाही मिळाला असेल तर तुम्ही सुद्धा समजून जा की देवी मातेचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त झालेला आहे. त्याचप्रमाणे पुढचा महत्त्वाचा संकेत आहे तो म्हणजे जर या नवरात्रीमध्ये तुमच्या घरामध्ये दररोज जर सारखी सारखी गाय येत असेल तर तुम्ही समजून जा की देवी माता तुमच्यावर प्रसन्न झालेली आहे. तुमच्या घरामध्ये माता दुर्गेचं आगमन हे झालेलं आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला घरातून बाहेर पडल्यानंतर लगेच गोमातेचं दर्शन झालं, गाय तुम्हाला दिसली तर तुम्ही समजून जा की तुम्हाला हा खूपच शुभ संकेत मिळालेला आहे. जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी या नवरात्रीमध्ये जात आहात आणि बाहेर गेल्यानंतर लगेच तुम्हाला जर गोमातेचं दर्शन झालं तर तुम्ही समजून जा की देवी मातेचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त झालेला आहे. आणि तुम्ही ज्याही कुठल्या महत्त्वाच्या कामासाठी जात आहात तर त्या कामामध्ये तुम्हाला सफलताही मातेच्या आशीर्वादाने मिळणार आहे. आणि त्यातल्या त्यात जर तुम्हाला नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये पांढऱ्या शुभ्र गायीचे दर्शन जर झाले तर यामुळे तुम्ही समजून जा की तुमच्या मनामध्ये जी कुठली एखादी इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. त्याचप्रमाणे पुढचा महत्त्वाचा अत्यंत शुभ संकेत आहे तो म्हणजे तुम्ही तुमच्या कामानिमित्त घराच्या बाहेर निघत आहात आणि बाहेर निघाल्यानंतर तुम्हाला एखादी स्त्री ही संपूर्णपणे लाल रंगाच्या कपड्यांमध्ये दिसली, संपूर्णपणे लाल रंगाचे वस्त्र हे तिने घातलेले आहेत, लाल रंगाची साडी तिने घातलेली आहे, कपाळावर खूप मोठं कुंकू लावलेलं आहे आणि हातामध्ये काचेच्या हिरव्या बांगड्या घातलेल्या आहेत आणि ती अगदी एखाद्या देवीसारखीच दिसत असेल तर तुम्ही समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न झालेली आहे. त्याचप्रमाणे पुढचा महत्त्वाचा संकेत आहे की या संपूर्ण नवरात्रामध्ये जर तुमच्या घरामध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये अचानक काळ्या मुंग्या या निघाल्या असतील तर हा सुद्धा खूपच शुभ संकेत तुम्हाला प्राप्त झालेला आहे. यामुळे देवी माता ही तुमच्यावर प्रसन्न झालेली आहे आणि इथून पुढे तुम्हाला धनधान्याची कमतरताही देवी मातेच्या कृपेने कधीही भासणार नाही.
आपल्या घरामध्ये काळ्या मुंग्या निघणं हे धनधान्य समृद्धीकारक असं लक्षण मानलं जातं. माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन होणं असं लक्षण मानलं जातं आणि म्हणूनच अशा काळ्या मुंग्या जर या नवरात्रीमध्ये तुमच्या घरामध्ये निघत असतील तर तुम्ही समजून जा की देवी मातेची कृपा ही तुमच्यावर झालेली आहे आणि तिच्या आशीर्वादाने तुम्हाला इथून पुढे कशाचीही कमी पडणार नाही. या काळ्या मुंग्यांच्या रूपाने कुलदेवी तुमच्या घरामध्ये आलेली आहे असं तुम्ही समजून जा. त्याचप्रमाणे पुढचा महत्त्वाचा संकेत आहे तो म्हणजे जर तुमच्या घरामध्ये तुम्हाला अचानक अतिशय प्रसन्न हे वाटत असेल, जणू काही आपण आपल्या घरामध्ये धूप हा लावलेला आहे, आपल्या घरातलं संपूर्ण वातावरण हे पूर्णपणे शांततापूर्ण आणि प्रसन्नतादायक हे झालेलं आहे. अशा पद्धतीने जर तुम्हाला या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुमच्या घरामध्ये वाटत असेल तर समजून जा की देवी माता तुमच्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये अवतरित झालेली आहे. तुमच्या कुलदेवीचा वास तुमच्या घरामध्ये आहे. त्याचप्रमाणे पुढचा महत्त्वाचा संकेत आहे तो म्हणजे आपल्या घरामध्ये कुलदेवीची कृपा ही जर असेल तर या नवरात्रीमध्येच काय इतर कधीही आपल्या घरामध्ये कुठलीही वाईट शक्तीही प्रवेश करू शकत नाही. आपली कुलदेवी ही आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तिचं संरक्षण कवच हे घालून ठेवते आणि तिने घातलेल्या या संरक्षण कवचामुळेच आपल्या घरामध्ये कधीही कुठलीही नकारात्मकता, कुठलीही वाईट शक्ती, वाईट बाधा ही प्रवेश करू शकत नाही. हे सुद्धा कुलदेवी आपल्यावर प्रसन्न असल्याचंच एक अत्यंत महत्त्वाचं लक्षण आहे. कुलदेवीची आपल्यावर कृपा आहे याचा हा शुभ संकेत आहे. त्याचप्रमाणे पुढचा महत्त्वाचा संकेत आहे तो म्हणजे जर तुम्हाला या नवरात्रीमध्ये अचानक घुबड दिसलं तर तुम्ही समजून जा की देवी माता तुमच्यावर प्रसन्न आहे आणि तुमच्या घरामध्ये धनसंपदाही येणार आहे. त्याचप्रमाणे जरी तुम्हाला स्वप्नातही घुबड दिसलं तरीसुद्धा हे अतिशय उत्तम फल देणारं असं स्वप्न आहे आणि यामुळे लवकरच तुमच्या धनसंपत्तीमध्ये वाढ होणार आहे असा हा शुभ संकेत आहे. त्याचप्रमाणे नवरात्रीच्या या दिवसांमध्ये कुलदेवीशी संबंधित किंवा इतर शुभ स्वप्न हे जर तुम्हाला पडलं असेल तर हा सुद्धा एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि शुभ संकेत हा तुम्हाला देवी मातेने दिलेला आहे. त्याचप्रमाणे या नवरात्रीच्या काळामध्ये जर अनपेक्षितरित्या धनलाभ हा तुम्हाला झाला किंवा तुमच्या घरामध्ये पैशांची आवक ही वाढली तर तुम्ही समजून जा की कुलदेवीची कृपा ही तुम्हाला प्राप्त झालेली आहे. आणि तसंच नवरात्री दरम्यान स्वप्नामध्ये जर तुम्हाला शंख दिसला तर तुम्ही समजून जा की देवी मातेच्या कृपेने तुमच्या जीवनामध्ये तुमची खूप मोठी प्रगती आता होणार आहे. कारण ज्या प्रकारे शंखाच्या ध्वनीमुळे पूर्ण वातावरण हे घोळलं जातं त्याचप्रमाणे देवी आईच्या कृपेमुळे तुमचं नाव हे संपूर्ण जगामध्ये इथून पुढे गाजणार आहे. आणि तसंच पुढचा महत्त्वाचा संकेत आहे ते म्हणजे जर तुमच्या स्वप्नामध्ये एक लहानशी कन्या ही जर तुम्हाला शिक्का देताना दिसली तर हा सुद्धा खूपच मोठा शुभ संकेत आहे. कारण कुमारिका ही साक्षात दुर्गा देवीचंच रूप आहे आणि अशी कुमारिका तुम्हाला स्वप्नात येऊन जर एखादा शिक्का देत असेल तर हा सुद्धा अत्यंत खूप मोठा शुभ संकेत हा तुम्हाला देवी मातेने दिलेला आहे. देवी मातेची कृपा ही तुमच्यावर झालेली आहे हा त्याचा अर्थ आहे. आणि अत्यंत महत्त्वाचा मोठा संकेत आहे तो म्हणजे आपण लावलेल्या दिव्याचा प्रकाश हा एकदम खूप मोठा लख आणि प्रखर झाला तर आपण अशा वेळेस समजून जायचं की देवी माता ही आपल्या घरामध्ये आलेली आहे आणि तिचा कृपाशीर्वाद हा आपल्याला प्राप्त झालेला आहे. आपण केलेली तिची पूजा ही सफल झालेली आहे. आपली पूजा देवी मातेपर्यंत पोहोचलेली आहे. असा हा अत्यंत खूप मोठा शुभ संकेत देवी मातेने आपल्याला दिलेला आहे. याप्रमाणे देवी माता नवरात्रीमध्ये आपल्यावर प्रसन्न असल्याचे असे शुभ संकेत आपल्याला देत असते. घटस्थापना केलेल्या मातीमध्ये धान्य हिरवेगार वाढणे, अचानक आपल्या घरामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होणे, आपल्याला शुभ स्वप्ने दिसणे, तसंच आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा जाणवणे आणि अचानक धनलाभ आपल्याला होणे, या सर्व संकेतांचा अर्थ असा होतो की देवी मातेची कृपा ही आपल्याला प्राप्त झालेली आहे. आपण केलेली देवी मातेची पूजा ही सफल झालेली आहे आणि तिचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त झालेला आहे. आणि तिचा आशीर्वाद प्राप्त झाल्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळणार आहे आणि आपल्या संपूर्ण घराची भरभरून प्रगती होणार आहे, असा या शुभ संकेतांचा अर्थ होत असतो. आपल्यावर प्रसन्न झाल्यानंतर देवी माता कोणत्या ना कोणत्या संकेताने आपल्याला सांगत असते की ती आपल्यावर प्रसन्न झालेली आहे. आपण फक्त ते संकेत ओळखण्याची गरज असते आणि शक्य होईल तितकी जास्त सेवा आपण आपल्या कुलदेवीची या नवरात्रीमध्ये करायची असते. तर याप्रमाणे आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न असल्याचे कोणते शुभ संकेत आपल्याला या नवरात्रीच्या काळामध्ये मिळतात याबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.